भाजप नेते म्हणतात अमित शहांवर टीका करणे म्हणजे सूर्याला दिवा दाखवणे. शरद पवार म्हणाले 'तो दिवा आम्ही महाराष्ट्राच्या जेलमध्ये पाहिलाय. अमित शहांवर टीका करणे म्हणजे सूर्याला दिवा दाखवणे असं म्हणत भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी शरद पवारांवर केलेल्या टीकेला आता पवारांनी जोरदार प्रत्युत्तर दिले. तो दिवा आम्ही महाराष्ट्राच्या जेलमध्ये पाहिला आहे असा टोला पवारांनी लगावला. ते छत्रपती संभाजीनगरमध्ये माध्यमांशी बोलत होते. गेल्या काही दिवसात राष्ट्रवादी पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार आणि भाजप नेत्यांमध्ये राजकीय आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत. त्यातून अमित शहांनी पवारांचा उल्लेख भ्रष्टाचाराचे सरदार असा केला होता. त्यानंतर शरद पवार यांनी तडीपार नेते असं म्हणत उत्तर दिलं होतं. त्यावर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी शरद पवारांवर टीका करत अमित शहांवर टीका करणे म्हणजे सूर्याला दिवा दाखवण्यासारखं आहे असं म्हटलं होतं. भाजप नेत्यांच्या टीकेला प्रत्युत्तर देताना शरद पवार म्हणाले की तो दिवा आम्ही महाराष्ट्राच्या जेलमध्ये पाहिला आहे.
जरांगे पाटील असं म्हणतात की ज्या मराठ्याची कुणबी नोंद मिळाली त्या मराठ्याच्या कुणबी नोंदीच्या आधारे सर्व मराठ्यांना सरसकट ओबीसीचे प्रमाणपत्र देण्यात यावे. तुम्ही या या माहि या मागणीकडे कसं बघता?
की या सगळ्या गोष्टीची चर्चा मुख्यमंत्री ज्यावेळेस सगळ्यांना बोलून करतील त्यावेळेला मार्ग काढण्याच्या दृष्टीने आम्ही याच्यात चर्चा करू. आज उगीच त्याच्यावर भाष्य करणं आणि कटुता किंवा अंतर वाजवणं हे शहाणपणाचे लक्षण नाही.
अमित शहांवर काल टीका केली, त्यावर भाजप नेत्यांनी तुम्हाला असं सांगितलं की अमित शहावर टीका म्हणजे सूर्याला दिवा दाखवण्याचा प्रयत्न. बावनकुळे म्हणाले.
तो दिवा आम्ही महाराष्ट्राच्या जेलमध्ये बघितला.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.